नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज जे महाराष्ट्रभर एक प्रहार संघटनेचं जाळं विणलेलं आहे आणि त्या प्रहार संघटनेचे जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू कडू, तर यांच्या माध्यमातून मी नुकतीच आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली यामध्ये त्यांच्या सौभाग्यवती सौ नयनाताई कडू यांचे एक क्लिप बघितली आणि प्रहार संघटनेचं काम काय असतं आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते स्वतःला झोकून कसं काम करतात याचा एक सुंदर त्यांनी उत्तरं दिली. आणि याविषयी नीरा पंचक्रोशीतील असं एक व्यक्तिमत्व आहे की इतकं सामाजिक कार्य किंवा जे समाजात ज्या प्रहार संघटनेचे कामं आहेत त्या कामात झोकून अगदी वेळ काळ न पाळता कधीही चोवीस तास अवेलेबल असणारा हा व्यक्तिमत्व आणि हे व्यक्तिमत्व आहे मंगेश ढमाळ. तर आपण त्यांच्याशीच याविषयी चर्चा करूया. धन्यवाद. नमस्कार. आज आपण जे प्रहार संघटनेचं कार्य सुरू केलं त्याला किती वर्ष झाली आणि ही प्रेरणा तुम्हाला कशामुळं की प्रहार संघटनेचंच काम करायचं ही प्रेरणा कशी मिळाली?
साधारण दोन हजार तेरा सालापासून बच्चू कडूंच्या सोबत आम्ही जोडलं गेलेलो आहोत. आमचे मार्गदर्शक पृथ्वीराजजी काकडे यांनी आम्हाला बच्चू कडूंच्याकडं गाठ घालून दिली, त्यांची भेट घालून दिली आणि याच ठिकाणी नेरेमध्ये इथं बाबालाल काकडेंच्या घरी त्यांना जेवायला आणलं आणि इथं आमची भेट घालून दिली. त्यावेळेस नेरेची आपण शाखा ओपन केली पहिल्यांदा दोन हजार तेरा साली प्रहारची. आणि तिथून पुढं जी काय कार्य चालू झालं, कारण की इथल्या राजकीय व्यवस्था इतक्या ढेसाळ आहेत की आम्हाला इथले तालुक्यातले नेते पाच पाच सहा सात तास दारात असं बसवून ठेवत होते आणि त्याच्यामुळं आम्हाला एक निगेटिव्हिटी तयार झाली होती की आपल्याला काम तर करायचं आहे, सामाजिक काम करायचं आहे, राजकारणापेक्षा सामाजिक जोड असणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही साधारण एक वर्ष दीड वर्ष स सर्चिंगमध्ये होतो. महाराष्ट्रामध्ये आपण कुठल्या नेत्याबरोबर काम केलं पाहिजे, कोणाबरोबर जोडलं गेलं पाहिजे, कोणाबरोबर गेल्यानंतर लोकांची सेवा निस्वार्थी भावनेतून होईल. आणि त्यातून आम्हाला नावासमोर आलं ते बच्चू कडूंचं नाव समोर आलं आणि बच्चू कडूंचं नाव सो समोर आल्यानंतरनं आम्हाला ही प्रहारची संघटना काढली. ती बच्चू कडू आणि पृथ्वीराजजी काकडे या दोघांनी ही संघटना महाराष्ट्रभर चळवळ उभी करून दिव्यांग असेल अपंगांची स चळवळ अख्ख्या महाराष्ट्रभर उभी केली. दोन हजार अकरा साली पहिलं देहूतून आंदोलन केलं आणि दिव्यांगांना तिथून न्याय दिला. तिथून पुढं प्रहार संघटनेचं महाराष्ट्रभर जाळं रवलं गेलं आणि दोन हजार तेरा साली आम्ही जॉईन झाल्यानंतर आज साधारणतः एक पंधरा कोटी रुपयाच्या आसपास रुग्णांना मदत माझ्या माध्यमातून झाली, म्हणजे बच्चू कडूंच्या माध्यमातून झाली. हे मी फक्त एक निमित्त आहे.
परंतु गोरगरीब रुग्णांना ह्या निरेचे माझ्या गावातसुद्धा तीन कोटी रुपयाच्या आसपास लोकांना मदत झालेली. म्हणजे शेजारचे पिंपरे असेल, गुळ निंबूत असेल, अशा पुणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गावात कोण कुठला आहे, कुठला नातेगोत्याचा आहे का, कुठला पाहुणारावळा आहे का, कुठला बांधाचा आहे का, काय काही न बघता रुग्णाला गरज आहे, मदत आहे, त्याला मदत करा. ह्या उदात्त हे भावनेतून, चांगल्या भावनेतून बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली काम करत राहिलो आणि बच्चू कडूंनी पुणे जिल्ह्याचं काम, पुणे जिल्ह्यात काम करण्याची संधी ह्या मंगेश ढमाळला दिली. त्या माध्यमातून आपण निराशा निरा गावात ॲम्ब्युलन्स उपलब्ध केली कोरोनाच्या काळामध्ये.
मला तुम्हाला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की ही जी प्रहार संघटना आहे याच्या माध्यमातून जे अपंगावर जे कार्य केलं जातं ते कुठल्या पद्धतीने आणि कशा प्रकारे कुठल्या कुठल्या अपंगांना ते मदत करतात कर-, करू शकतात?
खरं तर प्रहारचं अस्तित्वच दिव्यांग संघटनेवर आहे किंवा अपंग संघटनेवर आहे. पहिलं अपंग होतं, आता त्याचं नामकरण नाव चेंज करून आता दिव्यांग झालं. प्रहारच्या कानाकोपऱ्यात म्हणजे महाराष्ट्राच्या गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापासून ते बांद्याच्या ह्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रहारच्या प्रत्येक तालुक्यात संघटना आहे अपंगांची, दिव्यांगांची. आणि जी काय बच्चू कडूंनी काम के उभं केलं आहे ते दिव्यांगासाठीच केले, कारण की दिव्यांगांच्याकडं कुणीही ह्या महाराष्ट्रात किंवा देशात कुणीही त्यांच्याकडे बघत नव्हतं. एकोणीसशे शहाण्णवला जी आर पास केला, परंतु त्याचं इम्प्लिमेंट ही कुठेही झाली नव्हती दोन हजार अकरापर्यंत. ज्यावेळेस दोन हजार अकराला बच्चू कडूंनी आ दिव्यांगांसाठी आंदोलन उभं केलं आणि मंत्र्यांचं घर ताब्या घराचा ताबा ज्यावेळेस घेतला, मंत्रालय ज्यावेळेस ताब्यात घेतलं त्यावेळेस ते त्यांना पाच टक्क्या तीन टक्क्याचा निधी मंजूर करण्यात आला आणि तिथून पुढं आज तीन टक्क्याचा पाच टक्के झाला. आणि त्यांना आता नोकरीमध्ये भरती असेल, पेन्शन योजना असेल, ज्या वेगवेगळ्या योजना असतील त्या सगळ्या योजना राबवण्याचं काम बच्चू कडूंच्या माध्यमातून झालं. आणि आज आनंदाची गोष्ट अशी आहे की भारतातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय ही महाराष्ट्रात बच्चू कडूंच्या मार्गदर्शनाखाली आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं. याचा सार्थ आभार आम्हाला प्रहार कार्यकर्त्यांना आहे.
माझा आणखी एक प्रश्न आहे की करोना काळ जी वेळ अशी होती की तिथं स्वतःची बायको सुद्धा जर करोनाग्रस्त असेल तर त्याला सुद्धा म्हणजे तिचा नवरा हात लावत नव्हता किंवा कुठल्याही कुटुंबातला कुठलाही अं, एकमेकाजवळ जात नव्हते. आणि अशा परिस्थितीत तुम्ही अगदी त्या पेशंटला, करोना पेशंटला तुम्ही दवाखान्यात नेणं असेल किंवा त्या डेड बॉड्या जाळणं काम असेल तर ते तुम्ही स्वतःहून म्हणजे कुठलीही भीती न बाळगता केले. कारण काय होतं की प्रत्येक करोना काळात बऱ्याच मोठ्यांचे मोठीच नावं असतात, पण एक सामान्य कार्यकर्ता आहे किंवा तळागाळातला कार्यकर्ता ह्या करोना काळात इतका जीवाची बाजी लावून तुम्ही एवढं सगळं त्या रुग्णांना सेवा दिली, दवाखान्याचा असेल किंवा त्यांचे मृतदेह जा जाळायचे असतील तर ते काम तुम्ही स्वतः हा म्हणजे स्वतः कुठलंही प्रिकॉशन न घेता केलं, तर याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नाही, कोरोना काळ हा खरं तर एक सगळ्यालाच वेगळं पण दाखवून दिलं. माणुसकी हीच महत्त्वाची ह्यातून दिसून आलं. कुठला जात महत्त्वाची नाही, कुठलं रंग महत्त्वाचा नाही, कुठला झेंडा महत्त्वाचा नाही, परंतु माणुसकी हीच जात ओळखून समाजासाठी काम करत राहिलो. बावीस मार्चला लॉकडाऊन लागला आणि त्या पहिल्या दिवसापासून काम करण्याची संधी मला सगळ्यांच्या माध्यमातून मिळाली. पहिल्या दिवशीसुद्धा इथं आपल्या क कंपनीमध्ये जे ट्रक ड्रायव्हर होते त्यांनासुद्धा सतरा लोकांना डबे पुरवण्याचं काम आपण केलं, कारण की त्यांना सगळे हॉटेल बंद होते, नाश्त्याला सुद्धा व्यवस्थित होते, पाणीसुद्धा उपलब्ध नव्हतं. त्यावेळेस आपण त्यांना जागेवरती नेऊन जेवणाचे डबे पोच केले. त्यानंतरच्या काळात आपण पोलीस प्रशासन असेल, आरोग्यसेवक असेल, ग्रामपंचायतीचे सफाई कर्मचारी असेल, हे रस्त्यावरती उतरून काम करत होते. ह्यांना सतरा दिवस आपण सतरा वेळा आपण जेवणाची व्यवस्था केली. हे तर जिल्हा बाँड्री आहे, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या बाँड्रीवरती दोन्ही ठिकाणी साधारण नव्वद दिवस पोलीस प्रशासन काम करत होतं, बंदोबस्त करत होतं. त्यांना नव्वद दिवस चहा आणि नाश्त्याची व्यवस्था आपण उपलब्ध करून दिली. म्हणजे कोरोनाचा काळ हा अतिशय गांभीर्य आणि जबाबदारीचं होतं. पोलीस प्रशासन ज्यावेळेस काम करत होतं त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही रस्त्यावरती उतरून व्यापारी लाईनला कुठे त्रास होऊ नये, लोकांना कुठे त्रास होऊ नये, कुठं पेशंट गावू नये. पहिले चार महिने इतके प्रोक्रेशन पाहिले आणि निरीत एकसुद्धा पेशंट आपण मिळाला नाही. परंतु चार महिन्यानंतरनं पहिला पेशंट आपल्या गावात गावला. परंतु त्यानंतरनं जे काय पेशंट गावले त्या पेशंटला घरपोच साहित्य देण्याचं कामसुद्धा आपण केलं. जे काही कमी जिथं कमी पडेल तिथं उभं राहण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरनं हा झाला पहिला लॉट. दुसऱ्या लॉटमध्ये आपण ॲम्ब्युलन्स उपलब्ध पहिल्या लॉटमध्ये नसल्यामुळं आपण दुसऱ्या लॉटमध्ये स्वतः ॲम्ब्युलन्स उपलब्ध केली आणि सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसला आपण निरेकरांच्या सेवेत प्रहारची ॲम्ब्युलन्स आणि महात्मा फुले विकास मंचाच्या माध्यमातून ह्या निरेकरांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध केली. कोणतंही ना नफा ना तोटा या तत्वावरती आपण ॲम्ब्युलन्स उपलब्ध केली आणि आतापर्यंत साधारणतः दीड ते दोन हजार रुग्णांना त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग झाला. कोरोनामध्ये कोरोना पेशंट पुण्याला जाण्यासाठी सहा हजार रुपये पेशंटला घ्यायचे पुण्याला नेण्यासाठी दिवसा, आणि नाईटला साडेसात हजार रुपये घ्यायचे. आपण तिथं दोन हजार, अडीच हजार, दीड हजार, साडेतीन हजार, म्हणजे जे जशी परिस्थिती असेल तसं पैसे घेत गेलो. आणि ना नफा ना तोटा, गाडी वॉशिंगचे पैसे, पेट्रोलचे पैसे आणि ड्रायव्हरचे पैसे एवढेच फक्त उपलब्ध पैसे घेत होतो. आणि त्यानंतर ती गाडी आपण दिवस रात्र चालवली. म्हणजे त्यात कोरोना पेशंट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे न बघता कसलाही पेशंट असू द्या, गाडी एखाद्या खाली गावला तर चार चार तुकडे झालेले पेशंटसुद्धा आपण त्या ॲम्ब्युलन्समध्ये नेले. आपण तिथे जर रक्ताने माखला आहे का, काय होईल का, हे कसलाही विचार न करता आपण ते पेशंट उचललं, गाडीत टाकलं आणि दवाखान्यात ॲडमिट करत तोपर्यंत आपण तिथं सेवा देण्याचं काम केलं. ज्याच्या घरात पन्नास पन्नास लाखाच्या गाड्यात त्याचेसुद्धा पेशंट रात्रीचे एक एक दोन दोन वाजता आपण नेले. म्हणजे आपण सेवा करण्यात कुठेही मागं पुढं बघितलं नाही, कोण कुठल्या जातीचा आहे बघितला नाही, कोण कुठल्या धर्माचा आहे बघितला नाही, फक्त सेवा एके सेवा माणुसकी हाच धर्म पाळून आपण तिथं सेवा देण्याचं काम केलं आणि हीच बच्चू कडूंची शिकवण आहे.
आपण जी नर्मदा परिक्रमा केली तर ही कल्पना कशी सुचली तुम्हाला, याबद्दल थोडक्यात माहिती.
नर्मदा परिक्रमा ही खरं तर खूप मोठं माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण की नर्मदा परिक्रमा ही कुणाची पण होत नाही, त्याला मागची सात जन्माची पुण्याईच लागते आणि ह्याचा अनुभव मला आला. मी असं काही ठरवलं नव्हतं की नर्मदा परिक्रमा करायची, परंतु पुस्तकं वाचनामध्ये होतं आणि वाचनात बरेच वेळा आले होते, त्यामुळं असे आणि काही माझे मित्रसुद्धा नर्मदा परिक्रमा करून आले होते. काही त्या लोकांच्या सानिध्यात मी असल्यामुळं थोडंसं, आणि मी धार्मिक आहे आणि त्याच्यामुळं मला थोडंसं त्या गोष्टीची ओढ होती आणि थोडासा वेळसुद्धा मला पाहिजे होता स्वतःसाठी. त्यामुळं मी गेल्या वर्षी कुठलाही विचार न करता गेले, म्हणजे नर्मदा परिक्रमा जायच्या अगोदर खा हार्डली मी चार ते पाच दिवस अगोदर ठरवलं की आपल्याला आता परिक्रमा करायची आणि मनात आलं नर्मदा मैयाचं मला बोलवून आलं आणि मी बॅग उचलली आणि मी गेलो. असं ठरवून वगैरे काय असं नाही, हार्डली चार पाच दिवसाचा वेळ घेतला, आ जास्त कालावधी न घेता, परंतु नर्मदा मैयाचं बोलावणं चालतं म्हणा किंवा काय म्हणा, परंतु
या या परिक्रमेतला अनुभव म्हणजे कसा अनुभव?
परिक्रमा ही तुम्हाला शिकवून जाते. परिक्रमा तुमचा आयुष्याचा सार आहे. परिक्रमा करत असताना त्याच्यामध्ये सगळ्या प्र पद्धतीचं सगळ्या प्रकारच्या गोष्टी तिथं घडल्या जातात. म्हणजे अगदी वेळ पडली तर तुम्हाला भिक्षा मागूनसुद्धा खावं लागतं, वेळ पडली तर तुम्हाला साहित्य मिळतं, तिथं बनवून खायचं, नाही तर काही ठिकाणी तुम्हाला तयार भोजन मिळतं, तर ते कुठं आणि जिथं मिळेल तिथं राहण्याची व्यवस्था. म्हणजे साधू संत जे म्हणतो ना आपण आपलं प्रवास करतात त्याच धर्तीवरती, परंतु साधू संतांच्याच पद्धतीनं नर्मदा परिक्रमा ही भारतातली एकमेव नदी आहे की जिची परिक्रमा केली जाते आणि त्याचं महत्त्वसुद्धा तेवढं आहे.
आपण आता बघतो की मॅरेथॉन स्पर्धा ह्या जवळजवळ शहरी भागात जास्त असतात, ग्रामीण भागात जवळजवळ नाहीच, शून्य टक्केच आहे. तर ही कल्पना सुचली आणि तुम्ही ती अंमलात आणली आणि उत्तम प्रकारे जसं शहरातनं ते उत्तम प्रकारे राबवलं जातं, सगळ्या त्या प्लेयर्सना सुखसुविधा देण्यात उत्तम प्रकारे ते निर्माण केलं किंवा तर ही कल्पना तुम्हाला सुचली कशी?
काय झालं, आपण त्यावेळेस दोन हजार वीसला पहिली नीरा हाफ मॅरेथॉन ऑर्गनाईज केली. भारतातली ग्रामपंचायत लेवलला होणारी म्हणजे ग्रामीण भागात होणारी पहिली मॅरेथॉन ही नीरेत झाली. परंतु त्याच्या अगोदर आपण इथं एक छोटेखानी कार्यक्रम बच्चू कडू येणार होते, म्हणून त्यावेळेस आपण कार्यक्रम काहीतरी घ्यायचे आणि त्यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवायचा असं नियोजन होतं. परंतु त्यावेळेसचा कालावधी अगदी तेरा चौदा दिवसाचा आम्हाला मिळाला होता, पण त्या दिवसात हे शक्य नव्हतं. घेतलं तर दोन चार किलोमीटरची होईल असं होतं आणि त्यावेळेस आर्थिकचं बजेटचं सुद्धा सगळ्या गोष्टी नियोजनात बसत नव्हत्या, म्हणून आपण तिथं थांबलो. त्यानंतर मित्रमंडळीशी चर्चा करत असताना काही गोष्टी पुढं आल्या आणि ज्या पद्धतीने पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर ज्या जिल्हा लेवलला मॅरेथॉन होत्यात, पुणे जिल्ह्यातसुद्धा पुणे सोडल्यानंतर जर मॅरेथॉन कुठं होत असेल तर ते नेरत होती. तालुका लेवलला सुद्धा मॅरेथॉन, हाफ मॅरेथॉन असेल किंवा फुल मॅरेथॉन, फुल मॅरेथॉन तर महाराष्ट्रात दोन तीन ठिकाणी होती, परंतु हाफ मॅरेथॉन ज्या काय होत्यात त्यामध्ये सुद्धा निरेचं नाव कुठेतरी अग्रक्रमाने असेल एवढं मी निश्चित सांगतो. कारण की भारतातली ग्रामीण भागातली पहिली मॅरेथॉन आपण नीरज सक्सेस करून दाखवली, एकदाच नाही तर दोन वेळा सक्सेस करून दाखवली. त्याच्यामुळं आपल्याला तो जो एक अभिमान आहे की पुण्या मुंबईसारख्या काही गोष्टी आपलं स्वप्न आहे की ही नेर आपली कुठं कमी नाही पडली पाहिजे. नेरेत ज्या काही गोष्टी घडतात, नेरेतल्या माणसांनी पुण्याला जायची गरज नाही, मुंबईला जायची गरज नाही किंवा बाहेरच्या इतर शहरात जायची गरज नाही, तुम्हाला नेरत सगळं उपलब्ध होईल. हे स्वप्न होतं आपलं किंवा अजून बी आहे. ज्या गोष्टी पुण्या मुंबईत घडतात, ज्या सांस्कृतिक कला असतील, क्रीडा असतील, ह्या क्षेत्रातल्या ज्या चांगल्या गोष्टी असतील, ज्या नेरत आणण्यासारख्या असतील, त्या आणण्याचा निश्चितपणे आपण प्रयत्न करू. आणि त्यासाठी एक ते धाडस केलं. मॅरेथॉनचं बजेट खूप मोठं आहे, नेरेला पेलेल ही शक्यच नाही, परंतु आम्ही धाडस केलं, प्रयत्न केला आणि दोन वेळा सक्सेस करून दाखवलं. ह्याचा सार्थ अभिमान आहे.
आता आपलं नुकतंच भारतवर्ष पंच्याहत्तरावा जो हे साजरा केला व म्हणजे दिवस साजरा केला, त्यावेळेस तुम्ही एक झेंडा, जो मोठा झेंडा, ते काय त्याला म्हणतो आपण, तर ते केलं, तर ती ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
खरं तर आम्ही शाळेत असताना पन्नासावं वर्ष सेलिब्रेशन केलं, रौप्य महोत्सव वर्ष. त्यावेळेसचं ते मला आठवतं, रात्री बारा वाजता झेंडावंदन, अशा गोष्टी, विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम. त्यावेळेस आम्ही लहान होतो, म्हणजे सहावी सातवीला असेल किंवा आठवीला असेल, त्यावेळेस ती बघितलं होतं. त्यावेळेस जे काही जल्लोष होता, जो काही जोश होता तो तसाच टिकावा आणि तो एक आम्हाला आनंद देऊन गेला, आयुष्यात प्रेरणा देऊन गेला. त्यानंतरनं आता पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वर्ष आलं आणि इथं काहीच होत नाही असं ज्यावेळेस दिसलं त्यावेळेस दोन ऑगस्टला आम्हाला असं वाटत होतं की कुणीतरी शाळा असेल, ग्रामपंचायत असेल किंवा इतर संस्था असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असेल, इतर कोणी कुणीतरी सहभागी येईल आणि ह्यात काहीतरी वेगळं पण करण्याचा प्रयत्न करेल. परंतु दोन ऑग ऑगस्टपर्यंत कुठलाच निर्णय होत नाही आणि राहिले बारा तेरा दिवस, तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला जी प्रेर प्रेरणा मिळाली ती इथून पुढच्या निरेकरांना वेगळं काहीतरी दिसलं पाहिजे, निरेकरांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि भविष्यात हे सामाजिक काम कसं वाढेल ह्याच्याकडं दखल घेण्यासाठी आम्ही त्यात पाऊल टाकलं आणि तीनशे एकवीस फुटांची तिरंगा रॅली ही निरेमध्ये आपण काढली आणि त्यावेळेस साधारण दहा हजार लोक या रॅलीमध्ये सहभागी झाली. खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. जागृती संघटनेच्या माध्यमातून असेल किंवा महात्मा फुले विकास मंच असेल किंवा आमच्या मंगेश ढमाळ मित्र परिवाराच्या वतीनं असेल, ह्याचं आयोजन करण्यात आलं आणि खूप मोठा चांगला एक आगळा वेगळा कार्यक्रम ह्या निरेमध्ये झाला. आणि बस,
आज आम्ही सकाळपासून बघतोय की आपण व्यस्त कामात व्यस्त असताना सुद्धा की वेळात वेळ मराठी रोखठोकसाठी दिला, त्याबद्दल मराठी रोखठोक न्यूजच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
खरं तर तुमचंच मनापासून आभार मानायला पाहिजे की आम्हाला तुम्ही प्रसिद्धी देताय. काम तर काय आम्ही इतके वर्षाला करत आलो आहे, परंतु चॅनल किंवा मीडिया एवढं दखल घेते एवढं माझ्या तरी काय आज माहिती नाही. लॉकडाऊनमध्ये मला केलं पत्रकारांचं सहकार्य, परंतु त्यानंतरच्या काळातसुद्धा आता खरं तर एवढे पत्रकारसुद्धा दखल घेत नाहीत, परंतु आपण जे काय दखल घेता त्याबद्दल मी म तुमचं मनापासून आभार आहे.
आज खरं तर आपण ज्या तळागाळातला कार्यकर्ता किंवा हाडाचा कार्यकर्ता म्हणून आणि जो तळमळीनं विनास्वार्थ काम करणारा आपल्या पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातला एकमेव माणूस माझ्या आमच्या दृष्टीनं दिसला आणि आपणही सामाजिक कार्यात सचिन भाऊ मोरे म्हणून एक तुमचंही वलय आहे आणि अशी माणसं निरेत म्हणजे जे म्हणतो ना ज्यांच्याकडं कर्तव्याची खाण आहे अशी खाण निरेत असून तरी आज आपण मंगेश ढमाळ यांचा वेळ घेऊन त्यांची बातमी करतोय. पण आज सचिन भाऊ मोरे यांच्या नजरेतून मंगेश ढमाळ कसे वाटतात आपल्याला?
मराठी रोखठोकच्या माध्यमातून आपण जो प्रश्न निर्माण केला आहे की मंगेश भाऊ ढमाळ ही सांगण्याची गोष्ट नसून त्यांनी जे कार्य केले ते त्यांचं कार्यच त्यांची पहिचान आहे. कारण त्यांनी ज्या काळात जे जे आत्ता आपण मुलाखतीच्या माध्यमातून ऐकलं मंगेशदादांचं आणि मी स्वतः पाहिलेलं आहे त्यांची धडपड, म्हणजे निस्वार्थीपणे काम करणे हीच समाजसेवा असू शकते. मग कोण पर्यावरणावरती करतंय, कोण अपंगावरती करतंय, कोण अनेक प्रकारे, कोणाला शालेय विद्यार्थी मराठा महासंघाच्या माध्यमातून दादा तुम्ही शालेय विद्यार्थ्यांना वही वाटप केली, म्हणजे समाजकार्य हे ह्याची व्याख्या एकच असू शकते, ते म्हणजे निस्वार्थीपणे काम करणे हेच ह्यांची पहिचान आहे मंगेश ढमाळ दादांची, एवढंच मला सांगायचं.
आज आपण बघतो नीरासारख्या शहरात, म्हणजे तसं तर पुणे जिल्ह्यात आपल्या इतकं महा कार्य मोठं नाही कोणी केलं असं मा- वैयक्तिकच मला तरी वाटतं. कारण मी आजपर्यंत जे अं, बघितलेले मंगेश ढमाळ किंवा ज्या सामाजिक कामात किंवा बाकी विविध विषयावर तुम्ही बारकाईनं अभ्यास करून त्याच्यावर हे करून जी की तुम्हाला जी अं, प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जी प्रेरणा मिळाली, तर त्या माध्यमातून तुम्ही जे कार्य उभारलं, तर याला कुठलंही आर्थिक पाठबळ नाही आणि आर्थिक पाठबळाशिवाय माणूस काहीच करू शकत नाही, पण याच्यातून हे शून्यातून तुम्ही हे विश्व निर्माण केलं, याबद्दल माहिती द्या.
खरं तर प्र प्र बच्चू कडूंच्या सोबत जोडल्या गेल्यानंतर, प्रहार संघटनेच्या सोबत जोडल्यानंतर प्रहारचं बोधवाक्यच असं आहे की राजकीय अस्तित्व सामाजिक विचार, हे वाक्य घेऊन बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात प्रहारचे कार्यकर्ते काम मोठ्या प्रमाणात काम करतात. त्याच पद्धतीने मी सुद्धा काम करायला लागलो. माझ्याकडे सुद्धा आर्थिक सुबत्ता नसल्याकारणानं म्हणजे घरावरती तुळशीपत्र ठेवून काम करतो आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु चांगलं काम करताना लोक पाठीशी असतात जी म्हणतो त्या पद्धतीने मी सुद्धा काम करत राहिलो. मला लोकांनीच दिलं, मी जी काय आज उभं राहिलो ते लोकांच्या जेव्हा उभं राहिलो. मला काम करत असताना कुठलाही फक्त तो विश्वास टिकवला, विश्वास निर्माण केला आणि लोक आज मला खूप मोठ्या प्रमाणात हात देतात. म्हणजे कुठले काम काढलं तरी पैसे वाचून कुठले नडत नाही किंवा काहीच नाही. कुठले काम केलं तर त्याचा विश्वास इतका संपन्न झाला आहे आणि बच्चू कडूचं नेतृत्वच तेवढं इतकं स्ट्रॉंग आहे की त्यांच्याबरोबर आमचासुद्धा विश्वास दुणावला गेला आणि आमच्यावरती सुद्धा लोकांनी विश्वास ठेवायला निर्माण केलं. त्याच पद्धतीनं आज पुणे जिल्ह्यामध्ये एवढं मोठं काम उभं करत असताना कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या जातीचा नाही, कुठल्या रंगाचा नाही किंवा कुठला झेंडा न घेता तिरंगा एक घेऊन बच्चू कडू आंदोलन उभं करतात आणि त्याच धर्तीवरती आम्ही सुद्धा त्यांच्या पावलापाऊल ठेवून इथं काम करत राहिलो. चांगल्यासाठी काम करायचं, वाईटासाठी काम करायचं नाही, एवढं धोरण ठेवलं आणि काम करत गेलो.